तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस चालू झाले आणि पोपटीचा सीझन पण चालू झाला आहे. तर आमची पोपटी आहे आज, तर चाललो आहे चिरनेर गावात. सगळे मित्र जमा झाले ना तिथं. आता मी आणि परेश आहे, बघा परेश. तर चाललोय अजून आता सामान घ्यायचं आहे आपल्याला पटापट. शिंगा मी घेतल्यान, पनवेलला गेलतो तिथून शिंगा घेतल्यान. आता चाललोय, चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मित्रांनो बघा पंकज पंकज ठाकूर गेलेला आहे आणि इथं आहे मीर, आर्य, आम्ही स्वतः आहो बघा परेश आणि मी. अजून येताना विचारचं कुठे येईल फोन कर विचारला, फोन लावा त्यांना. हे बघा चिरनेरच्या स्टॉपवर आहे, महागणपती जवळ हॉटेल बघा महागणपती. विषय काय आहे काय माहिती नाही, बघायला लागेल काय सीन आहे. काय रे काय सीन आहे ह्यो?
ते औषधं असतात ना, औषधं ते वाटायला आले ते.
हा त्या औषधा काय काय करायची औषधा ते
आता आपले मूल मूलव्याध.
बस बघा काय लावली, काय विषय काय माहिती याचा. टोकाचा प्लॅन आहे का काय समजा नाही म्हणा. हे बघ, अंतर बघा फक्त किती आहे. जाऊ दे जाऊ दे. तर आता बघा चिकन घ्यायला थांबलोय आम्ही. हे बघा चिकन किती किलो घेतं? हा तीन किलो बस, जास्त होईल रे तो. हे बघा इथं आर्य, परेश, मीर्स आहेत.
आमच्या इथे ताजा चिकन बस.
बस ना तीन किलो कपल ना तोर रे पटापट चल. तर चला आता चिकन बिकन घेतलाय मस्त बिकीन. आता चालू आहे अंडे आणायला. बघा चिकन आपला रेडी झालेला आहे. घे चालवतं काय?
जे जे
हा बघ हो त्याने शिल्प पेरकुटान
गजब बेइज्जती है।
चावी नाही लावतोय.
तारा
चला आता जाऊ चला आपण. हा पोपटी होईल ना आज आपली? हा चला आता मित्रांनो पटापट निघू आपण, टाइम पण झालाय. चला हे विशाल अजून काय काय घ्यायचं आहे?
मंदा टाका इकडे.
काय मॅटर काय काय झालं मॅटर? कधी अंडी घ्यायची? तर आता वीस अंडी घेता आम्ही. बस होती ना आपल्याला? काहीतरी यांचा इश्यू झाला वाटतं.
हे आपला संसार घ्या रे, तर पलवतीन कुत्री. ह या रे, ऑर्डर लागली.
विशाल मुगडाळ पण खातोय.
मुगडाल का
ही सवय पहिले आमची. तंदुरी मसाले.
अंडी बसली फुगवली बघा कशी दिली ओके मध्ये.
नव्वद सारखा.
तो भैया येते, तो भैया येते तो. अरे तो या असते तो गोला. तर आता पटापट सामान घेताव आणि निघताव डायरेक्ट आता पोपटीला. तर मित्रांनो यो स्कॅनर आहे, याच- या- यांना पैसे जातील. ह? आपला दे स्कॅनर, याचा दे स्कॅनर दे.
माझा देव, माझा देव.
जमा झालं तर झालं काय रे, ब्लॉग मध्ये टाकतंय. तर मित्रांनो आता स्कॅनर देतोय. आमच्यावर थोडं पैसे कमी पडलं, जरासं पाठवा, काय पाठवशी होते एक दोन रुपया बस होते.
दोन रुपये नको रे, दहा तरी पाठवा.
हे बघा स्कॅनर आहे, याच्यावर पैसे पाठवू शकता तुम्ही मदत म्हणून आम्हाला.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
तर मित्रांनो आता ब्लिंकिट नवीन झालेला आहे, बघू शकता. सेटअप बघा कसा मारलाय, सर्वजण आहेत.
परेश मी
मीर आहे, परेश आहे, विशाल आहे आणि आर्य आहे. विशाल सेटअप डन ना?
मॅनेजर
कडक सेटअप मारलाय बघा. साबण बघा, साबण, इंदुलेखा
मॅनेजर आमचे विशाल आहेत.
जॉब साठी पोरा पाहिजे का?
ऑइल, शॅम्पू, हे बघा.
ना वेकन्सी आहे, कोणी येईल तर बघा.
जॉब साठी पोरं.
जॉब साठी पोरा पाहिजे. हे बघा मुंबईला गेलं तर टायर आणली. ए कंचन लिहू अ कुर्ला कतीला भरली?
कुर्ला अठ्ठावीसशे.
कडक काम केलं. दोन फसवलं तुम्हाला, <laughs> यांना फसवलं.
फसवला मला.
मग काय अठ्ठावीसशेला दोन काय हजार रुपयाने दोन आणले असते.
होती का?
वता दुकान भाई, यो बघ कार्ड आहे किसन.
सोळाशे दोन.
वॉरंटी भेटली का?
यार ए सांग नक्की का तिला भरली?
अठ्ठावीसशे शपथ खोटा काला बोलू.
नवीन आहेत का जुनी?
नवीन आहे.
हे बघ.
हे पंक्चर झाल्यावर परत दीडशे रुपया.
तर मित्रांनो हे बघा अठ्ठावीसशेला नवीन टायर आणली.
पंक्चर झाल्यावर परत घेते का रे इथं?
गाडीवर गेलतो
आता चालून परत नाही
मग आता घरशी शिव मग टायरा घेऊन पोपटीला.
नाही झालं ते टायरा
अ
अशा प्रकारे आम्ही पोपटी झाला टायरा आणलेले आहे.
टायरा चालून ते
तर अशा प्रकारे बघा पोपटी जालासाठी आम्ही टायरा घेऊन आलेलो आहोत.
टायरा नाही पंक्चर झाल्यावर परत का नाही?
ए चाला रे पटापट. तर अजून आम्ही काय पोचलो नाही शेतान. शेतान जावाचं आहे वाटतं, विशालांचा शेत आहे तिथं जावाचं आहे पोपटीला. तर अजून सगळा घेवाचाच होता. हे लेट आलं सगळं, साई बीर असं सगळं लेट आलं. हे बघा थांबलं झालं, बघताना बघा कसं साल्यावर लेट आलं ना वाटोला केला हो.
आठवला तर काय
टायरा आणायला तर टायरा एकशे तीसशे आणली.
चला आता हे नीट र खाली बघा पाय खाली. चला आता पटापट जाऊ आपण. अजून काय जास्त अ अजून काय काय आणायचं आहे? अजून थंड आणायचा आहे, पाणी, अजून सगळं लाटा पटार लेस बीस.
व्हिडिओ बनवायचे ना तर
अ तरी बघा ही पोपटीची जागा आहे यांची. या आलतं वाटतं तीन दिवस झालं. हे बघा यांचा थंडा बिंडा आहे काय रे? तुमचाच काय रे हो थंडा?
हो, आमचा पहिली पोपटी
पहिली काय केली हो बघू. हे बघा पहिली केली आहे पोपटी.
शेजवान बिजवान चटण्या मारलेल्या.
बाबा बाबा पसारच केला हो या. अ
मालकी काय?
हे आपल्या मालकीचं आहे ना भाई.
तुमचा आहे काय शेत? शेत विशालांचं आहे, काही टेन्शन नाही. तर विशाल नक्की तुमचा शेत आहे ना?
फ्लिपकार्ट फ्लिपकार्ट अमेझॉन दमला आता.
भाई आपलाच आहे.
बघ ना बोलतीन.
सातबारा आपलं माझे नाव आहे. सातबारा माझे नाव आहे.
हा हे बघा साई विराज आपल्या झोपडी उपडी आहे, काही टेन्शन नाही. पाऊ बिऊस आला तर पटकन विजा विजा चमकल्या मग.
लवकरच आपला बघा विशाल.
आठवला केला.
तर आता पटापट सगळी तयारी करता. आपल्या भामोडा काय भेटल?
तुम्ही इथं कांडूर आपलं आहे. हे दांडूक घ्या. ह्यो हे दांडूक घ्या.
बोलू दिसती.
दांडूक घेते पटकन, जनावर दिसला मग उपट्या टाक टाक करीन.
एकाने सोबत एका सोबत जायचे.
चला चला रे या एकाने सोबत. अरे
चल
ए चिकन धुते नका नंतर इथं.
काय करत?
मग किती नंतर घेऊ चिकन धुते मार.
धावत धाव मी येते भामोडा घेऊन. चला आता मित्रांनो, आता भामोडा आणाला. तुमची तर भामोडाला काय बोलतान कमेंट करून नक्की सांगा. यांची तर काय बोलतान रा? आपली आपली तर भामोडा बोलतात ना, वामोडा.
आमोडा हा बामोडा यांच्या काय वा वा- वामोडा वामोडा मामोडा निमोडा.
अ?
निमुडा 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 अरे काचा का.
हे बघा इथं आता भामोडा आहे.
तर आम्ही आता
हे बघा
विशालला आलो थोड्या.
हे बघा पटापट आता कुटताव आम्ही तो. हे रे आपण सावकाश होय कुटता वेळे लक्ष देस.
विशालला
तर आता मित्रांनो हे बघा भामोडा इथं आता बघायला लागतंय. पटकन चावला साप बीप कोणी आपपाटी करून घेईल.
अशा प्रकारे हे बघा
हे बघा असा कुटायला लागतंय तो. बिला बिला आहे सापांची.
बिला बिला तुझं.
हा हे बघा बिला बिला बघा ते.
हे बघा बिल बघा, जिथं उपटं होतं तिथंच बिल आहे कम्प्लेट.
तुम्ही पण पोपटी करत असाल ना तर भामोडा कुटायला गेलो ना तर सावकाश कुटा, टाइम लागला तरी चालेल. चला आता आम्ही पटापट कुटून घेत आहोत. तर भामोडा कुटत होतो. हे बघा कसला कापला. तो गवत आहे ना का दिसला नाही, पटकन हातान गवतच आला. हे बघा बेकार सीन. हे बघा कुठला आम्ही इथं आहे, ते साईडला आहे.
उतारला.
तरी बघा सर्व आता पोपटीची तयारी चालू झाली आहे. आणि या साईडला आलाय परेश. पाच फोना केली तेव्हा आला. हे बघा
नमस्कार मित्रांनो,
किती फोना करायची तुला?
आको घे पोरा बिजी असतात.
अशा प्रकारे काम सोडलेलं आम्ही बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष.
काय गेलतस का?
गेलतो शेतावर, घरचा घरचा काम चालू आहे आमच्या. लवकरच आम्ही काय बोलतात आपली घरभरणी होईल तेव्हा आमंत्रण करू आम्ही नक्कीच भावांनो.
हा बोलवशील ना आम्हाला? चालेल चालेल ठीक आहे.
वरण भात खायला या.
वरण भाजी का चिकन जेवाला?
नाही नाही वरण भाजी चिकन आता आहे ना आपला.
हे बघा सर्व आता तयारी चालू आहे पोपटीची.
सिल्वर पेपर
आमचा लीडर आहे विशाल, बघा त्यांनीच सगळा केला खर्च.
फक्त रस्ता त्यांनी नीट बनवला असता तर आम्हाला बरा जमला असता.
आणि पोपटीचा स्पॉन्सर म्हणजे आमचा विशाल खार पाटील, त्यानेच सगळा खर्च केलेला आहे. हे बघा, काय बोलशील विशाल?
काय नाही, लेट झालाय.
म्हणजे त्याला एक पोऱ्या झाला तर पोरांना पार्टी दिली हो, असा सीन.
गजब बेइज्जती है.
भाई तुम्हाला उठा लागते, मना उठा लागते.
दोन टंडन लेमन अजून काय चांगलं
टाइमपास खावाला.
काय काय सांगलास?
तारा आहे तुझी.
हे बघा, दोन थम्सअप, दोन लेमन, सिल्वर पेपर, टाइमपास खावाला.
हे अजून काय? ग्लास ग्लास बारा.
हा सगळं असते. सुरी घाला पाहिजे वार करायला.
काय टाकली वशी? बघा बघा भेटेल बघा. कोणी टाकली कोणी सुरी?
याच्यावर सुरी दिली ते बदल त्याला चिकन नाही सांगते, तुझ्यावर दिली बोलतो.
नशीब गोल्ड कॉईन ने दिला, नशीब गोल्ड कॉईन ने दिला, वाटोला केला असता हो. तर काही ज्याही सुरी घालवली, आता चिकन कापाचं वांद झालं.
काय सला सुरी बघता.
काय तुम्ही माणसाव काय भेटली?
अशा प्रकारे मला सुरी भेटलेली आहे.
मीरला आता अशा प्रकारे मीरला बक्षीस द्यायचं आहे. एक गोल्ड कॉईन, एक कांदा पावाचा पॉकेट. तर आता आमचं प्लेअर आलेलं आहे डबं घेऊन, बघू शकता. हे बघा सगळी पात्र आलेली आहेत. लय टाइमपास केला, अडीच तास घालवलं. हे बघा टायरा बसवायला गेलं तर गाडीचं बसवली हो काय रे टायरा? काय तुम्ही पोपटीला यावा तर टायरा बसवायला गेलो. मस्त काम केलं हो. दुसरा कोण पार्टनर आहे?
सगळ्यांना
ए भावेश भाई, कया होतास कया? हे बघा आमचा नवीन नवीन पार्टनर आहे. काय गेलतास कया? ठाण्याला काय? बरोबर आहे, बरोबर आहे. ठाण्याला काय? मुंब्रा मुंब्रा झाला का नाही सवाल टायरांचा? झाला ना? ओके ना? शंभर टक्के. नाही बसला तर माझी नाही टायरा. तर हे बघा सर्व मंडळी आली ना आता. इथे पोपटीची तयारी सगळी चालू झाली. बघा पोपटी भरतान भावेश आपला आहे, पोपटी भरतय. एक एकर इथं काम चालू आहे मस्त बेगीन. तर आता एक सीन झालाय, हे बघा तो पेपर आणलाय त्याही मुंदा भोंगा काय नीट आणला नाही त्याही.
तो आम्ही का चेक करू का?
बरोबर आहे, बरोबर आहे. बघू.
पण वर्षी वर्षी समजतोय ना, खराब बिराब येऊ.
अरे आपण या रोंडा तो पॅक होता.
भांडणं चालू आहे, बघू शकता. ए, एक काम करा आता, बदमीचा आहे ना पाला,
बदाम बदाम पाना.
अरे ती बा पाठीमागं बदमाश झाला.
बदामाच्या झाडाखाली.
काय माझी अरे तो प्यांडा
अरे बाबा नो अकरा वाजले. भावेश होईल ना आज?
ते काय सुटली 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 चड्डीची गाठ सुटली.
अनुभवी माणूस आहे तो.
आमचा भावेश आहे बघा, आज पोपटीची तयारी चालू आहे भावेशची. पोपटीला तसंच चिकन टाकतो आम्ही, कारण सीन असा झालाय काही सिल्वर पेपर आणलेला ना तो खराब निघाला. हे बघा सगळा भुसा झालेला आहे. हे बघा
कोणत्या आणला शिवऋषी?
आता तसाच टाकला आम्ही बघा आतमध्ये.
जरा प्रचार कर.
याला पाडतो महिन्याला पाडते बघ.
हे करणार होता जपासला रे.
अरे पण योगाचा मीठ आणलाय.
हा
बाबा बाबा, ताजा नमक,
ते काय करते? टाक टाक टाक.
चालेल. नमक हो टाटा नऊ पण माझी
ताजा ताजा नमक आहे.
यो कायचा ब्रँड आहे.
ब्रँड रोशनी ताजा नमक.
आणि तो मध्ये टाकन काही टाका तो.
तर मित्रांनो हे बघा अशी आमची पोपटी आहे.
म्यूट तरी नक्की कशी करू.
पोपटी म्हणजे एकदम अशी प्रॉपर नाही आमची पोपटी. हे सिल्वर पेपर आहेत ना ते खराब निघलं ना आमचं, ते आता आम्ही तसंच टाकतो चिकन.
चालणे आणू चालणे दोन मिनिटांत चालणे आणते बघा.
आता झालं हो तुम्हाला दाखवते पोपटी.
व्हिडिओ
पोपटी काय कशी केली तरी काय खावायला मजाच येत आहे. नंतर तुम्हाला दाखवते आता सगळा झाली ना ओके मध्ये. तिथं आमचा ऋषी आहे बघू शकता.
डबा डबा घुसतोय.
मनोहर शेटचा बोऱ्या कौशी कामं करताय.
तर त्याला मराठा होती.
हे बघा असा डबा आहे ना तो, त्याच्यामध्ये तेल असतं, नंतर तो वासाल ते तेल. हे बघा तो असा पेंडा टाकून जायला लागते, नंतर तो तेल उडतं सगळा, नंतर वास नाही मारा आपल्या पोपटीला. हे बघा सगळा ऋषी करतोय आणि इथं सगळी पोरा बसली, बिनकामारी पोरा.
निघला काही तर अशा प्रकारे
मीर मीरने घरशी एक फटांगरा आणलेला आहे. हे बघा फटांगरा, वरचा बॉम्ब,
हो होममेड आहे. थांब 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 द्या थांब तसा नाही.
वरचा बॉम्ब आणलेला आहे बघा. दिवाळी अजून काही खपली नाही मिहीरची. हे कडक दाखव, इथं दाखव, इथं दाखव.
अशा प्रकारे आम्ही फटाकडा आणलेला वरचा शॉट.
एक नंबर, एक नंबर.
वरती गेल्यावर फक्त तुम्ही बघा कसा.
लाव. ए, ए, कोला कोला बघा, कोला दाखव.
बघा कोला.
अशा प्रकारे आम्ही वरचा शॉट लावतोय.
हे बघा आमची का अजून दिवाळी संपली नाही. हे बघा तिलाही उच जाते हा, म्हणजे काय कमीत कमी किती जाईल, आठ नऊ किलोमीटर जाईल ना.
हा आठ नऊ किलोमीटर विमानाला टच होऊन रिटर्न येत.
आठ नऊ किलो विमानाटच होईल डायरेक्ट. हे बघा इथं याच्यावर लावते बघा, एक नंबर. हे मिहीर वाजो, ए विमान आहे का वरती? हे चालना आहे.
पुसका पुसका निघला.
पुसका निघला, पुसका निघला. थांब थांब, वाचून गेली खाली.
नाही ती पेटली हे वेगळा आहे.
नाही नाही बरोबर आहे की असल्या काय रे वाती आणल्या असं साल्या.
फॉईल पेपर खाऊ भेटल तर जाऊ दे. अशा प्रकारे आपला
तर मित्रांनो तुम्हाला दाखवलं असता वर- वरती वरून, पण विषय काय झाला असता, वरती विमान नसताना माणसा त्यांचा पण सगळा नुकसान झाला असता आणि विमानाचा पण नुकसान झाला असता, त्याच्यामुळे नको, त्याच्यामुळे कॅन्सल.
नाही नाही दे पेटू आपण, पेटू दे. नाही नाही कॅन्सल आहे, पेटू आपण, पेटू दे.
विमान काय पोराचाच आहे. हे बघा इथंच आपण करू आता. त्या दिवस केलती आहे विशाल सही, इथंच केलती ना रे, इथंच केलती. हे बघा दोन डबं आहेत, त्याची खाली काही ठेवायला नको,
पेंडा नाही लागत होते.
खाली पेंडा पाहिजे होता रे. आता इथं खाली काही जण डगरा बिगरा अशी ठेवतात आणि विटा बिटा, तर आम्ही पेंडा ठेवलाय खाली.
चिपकवले तर
इथं
जशी गॅप सोड. हा बस.
ऋषी बिषीला असेल.
आता जरासा सेटअप चालू आहे आमचा विशालाचा पेंडा टाकते आता, बघू शकता तुम्ही आता.
तर चला आता मित्रांनो, हे बघा पोपटी आम्ही पेटवता होता, टाइम पण झालाय, नऊ वाजलन, किती सहा वाजता निघलेलो. सगळं याचा यो काम करायला गेलता त्याचा तो, सगळ्यांची कामं होती. हे बघा आता भावेश पेटवते पोपटी, ती सगळी मंडळी तिथं त्यांची जमा मीटिंग चालू आहे. हे बघा कोण काम नाही करत.
मिनिटं वीस पंचवीस मिनिटं
हे बघा पेटवली पोपटी, हे बघा आताच पेटवली पोपटी मस्त विकीन. थंडी लागतंय आता, बरा वाटते जरासा, गारगार गारगार नाही गरम गरम वाटतंय. बघा आता असं पेंडा टाकायला लागतं. हे बघा सगळी मंडळी आहे. तर आता झाली का आधी बघता हो, मी चेक करता हो. टाइम झाला ना, बघ झाली का, वास आला ना.
वासाला वासाला झाली.
हम्म झाली झाली.
परफेक्ट झालेलं, परफेक्ट.
बघा दोन डबा आहेत आपले हे.
पहिले चिकन दोन
एक काम कर,
आधी चेक करतून झाली का नाही बघू आता. जर नसल झाली ना, कच्ची असेल ना, तर डबल आपल्याला लावायला लागेल पोपटी. बघा आता आपले भावेश भाईने खोललेले आहे पोपटी.
झाली झाली झाली.
हे बघा चिकन बघा मस्त विकीन गरमागरम.
अंडा अंडा झाला. हे काय जे एक पीस हात कर.
घे खा खा,
ते खाली टाक.
तिथं ठेव, जे पेंडवर ठेव.
झालाय,
हम्म झाला झालाय. हे बघा एक नंबर शिजलाय बघा.
टाकून बघ.
हे बघा परफेक्ट शिजलाय, परफेक्ट. घे थोडा घे सी. बघा आता विशालने काळजी काढली. हे बघा आता आम्ही काळजी गपचूप खाता हे बघा ते साईडला सगळे आहेत पोरा आणि आम्ही तिघ जण इथं आहो बघा, विशाल, मी आणि भावेश.
ती साईची हाटी.
काळजी काढली साईडला, तसे काळजी आहेत आपल्याला, टेन्शन नाही. चला आता डबा नेऊ आपण.
लांब ना लांब ना लांब ना.
हे बघा सगळी आता मंडळी आहे, सगळी आपली पोरा बसली बघा.
थांब थांब थांब.
आता टाकतो आम्ही खाली.
बघा टाकलेली आहे. अरे हसाव काय अरे हो टाकली भाई.
लवकर
अशा प्रकारे आम्ही पोपटी टाकलेली आहे.
टाकू मग आता.
बघा ह्यो आपला पहिला डबा, अजून दुसरा डबा आहे बाकी टाकाचा.
किती
हे बघा अंडी विंडी मस्त झाले ओके मध्ये.
मी स्वतः मटन
फोटो काढतो ना
मटर मटर सावकाश वर नाही ते सगळं गुलाब.
अरे हात करा सगळी. हे साईडला विशाल, मी आहे स्वतः.
मीठ नाही
भावेशने जास्त मदत केली आपल्याला, धन्यवाद भावेश.
आता आपण त्याला लावू.
तरी त्याला शिव्या देतात सगळे जण.
बघा आता पोपटी झालेली आहे मस्त पैकी गरमागरम. हे बघा चिकनचं पीस, अंडा हे सिल्वर पेपर मध्ये टाकलेले आहेत.
अजून
नुसतीन पुरं जे बोलू नको.
यो एक डब्बाची पोपटी आहे आणि तिकडे एक डबा आहे ठेवलाय.
ठीक
या खावाला मित्रांनो पोपटी.
असंच होता ना या
तशी घेतो.
मी शेजवान घ्या.
नाही नाही नको ते घे ना.
ऋषीने बघू शकता एक लेग पीस घेतलाय लॉलीपॉप मस्त पैकी.
जा आमच्या इथं जागा कमी पडली शेजवानला, बघा सेपरेट करतो.
काय र
चिकन लेग पीस मस्त लागते, मस्त लागते, घे ना.
साले एकट्याने घेतलास काय? हा हे बघ आहे बघ,
हे बघा आम्ही काय घेणार माहिती आपल्याला माहिती आपण
हे बघा माझा.
यो माझ तुम्हाला आम्हाला नाही.
रे बघा सगळं आता चिकन व घसारलं पोरा. हे बघा ऋषी संपला ना तुझा?
रूम मध्ये काम संपला ना.
एक नंबर. माझा थंडा पिऊ दे
हे बाबा
हे यादे
वल्ला.
विषय तो घरा मच्छर ठेवून होता ना.
अगर तिला मशीन आणते
थंडीवाली माणसा उद्या सर्दी नाही होईल तर बरं आहे.
तुझा एक हे आहे ना चांगला लिंबू टाक, तो आज चांगला आहे ना.
का
अजून चोरी का वहीच होईल काय?
तर आमची आता पोपटी आटापलेली आहे बघू शकता.
नाही ना हल्दीला बोलतो बघ.
सगळी आता उठलीन, सगळ्यांची पोटा पॅक झालेली आहेत.
गावठाण हल्दीला होती बघ.
यांचा काहीतरी सिरियस विषय आहे.
अरे बॅनर लावलेला आई बापाचा फोटो होता कमानीला.
चला रे निघायचं ना आता. या बघा आता पावडा आणायला लागेल आम्हाला.
काय रे याच्यावर मीर खालाच नाही.
पावडा घे पावडा. हे विचार पावडा.
ये क्या चीज है भाई? ए इथं बघ, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ काढले, व्हिडिओ काढले. पोपटी झालेली आहे, मस्त मजा आली पोपटीला. सगळे मित्र आहे ते बघा, सगळे आलम पाठशी. आता चालू आहे आईस्क्रीम खावाला. बघू आता फालू बिलूदा काय खाताव, नाही तर कोण खाताव, बघू आता काय सीन आहे. चला आता डायरेक्ट तिकडेच भेटू. जर मोबाईल. चला आता आईस्क्रीम खावायला चाललोय आम्ही. काय खावायचा रे? फालुदा.
पाच हजारचं हेल्मेट घेतलंय.
फालुदा खावायचा काय?
पालू तर नको.
ह थांब येऊ दे विशालला. तर थांबलोय आता फालुदा खावायला आम्ही. विशाल गेलाय घरी. काय ठेवायला गेलाय ते? टप ठेवायला गेलाय घरी, येईल आता तो.
टप गमेल.
पोरा बघताना बघा पलाली. हे बघा लहान पोरे आहे. परला तर सगळा कोतला बाहेर निघेल. मग काय रे, चला रे चल. काय सांगायचा हे काय घेता हो बघा.
त्याला पार्सल घे.
वीस रुपये आहेत, वीस रुपयान काय काय येते बघा. ए काय घ्यायचा विशाल? काय रे
हे मी घालू ना, घालू जा.
फालुदा घ्यायचा ना? फालुदा नाही भेटणार.
भेटेल भेटेल, सगळं भेटेल. डेरी आपली भेटेल. बनवतो ना आठ आठ सात.
सात नाही, चार नाही कारण
वीस रुपयान होती ना फालुदा? दहा फालुदा होती ना वीस रुपयान.
एक चार
यो बघा, यो पोऱ्या लय लाजतय. य
ए घे, छोटी तरी घे, छोटी घे, ए छोटी घे.
ये रे ये देसा रे देसा
हॉट आईस्क्रीम घे, हॉट हॉट वाले घे. यो घे, यो घे, घे घे
घे रे.
घे. मॅग्नम, मॅग्नम नाही पण सस्ती वाली मॅग्नम आहे.
ये पाहिजे काय बोलता याला? अंड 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 अंड.
अंडा
ए घे फालुदा का?
इकडे बघ.
दस का तीन, दस का तीन चाकोबार. अरे बाबा बाबा शेठ माणूस झाला काय? या वाटतान त्या उदबत्या वाटतान उदबत्या. जिद्द ना सोडली ना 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 ना. नवीन नवीन
अशा प्रकारे परेशला आम्ही किटकॅट गिफ्ट दिलेले आहे, दिवाळी गिफ्ट बोनस.
किटकॅट घेतलेले आहे अशी दिवाळी गिफ्ट. तरी तुम्हाला सांगलेला मी नाही, सोनपापडी आणा, आपण तुम्ही काय आणले नाही.
तर मित्रांनो हे बघा केक घेतलाय मस्त खावाला, याला उपास आहे.
उपास आहे.
हे कडक कसला आहे केक?
आईस्क्रीम माहिती, केक नाही तो.
आईस्क्रीम नाही,
वाट लावता येऊ पोरांची.
बोला पण.
हे क्लास लागतोय.
Choco chips. Gunesh Gunesh गुन्या
Gunesh गुणेश
गुन्या हॅपी बर्थडे.
आज खाएगा कल, आज खाएगा तो कल बार बार खाएगा. बोल बोल बोल.
मला घेतलंय का काही नाही
मता कुठं जीव बन्या बायरा
ए चार टक्के चार्जिंग आहे घ्या पटकन. आणि आपल्याला विशाल बहिणी फालुदा खिलवलेला आहे, बघू शकता. खपलं.
आपली निशाणी गिनी.
आज खाएगा कल.
ए पर्या यो मनीच्या पोराला, यो मनीनारच्या पोराला आणि यो विराचा. इकडे इकडे आला विराट.
दक्षू ऐकर आपला युट्यूब चॅनल आहे.
हाय, सबस्क्राईब करा.
आता मी मटणाचं जेवलो नाही ना, बापूस मला इस्सा कापल करवत. आता चाललोय घरी. आता फुल मजा मस्ती केली, पोपटी पण आमची झाली. हे बघा सगळी किती वाजले? किती
वाजला अकरा.
आता अकरा वाजलं. सर्वजण आता घरी चाललं. उद्या कामाला पण जायचं आहे सकाळी. चला आता तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जे कोण चॅनलला नवीन असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला असं भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.